लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जातेगाव गणामध्ये भाजपतर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण नोंदणी शिबिर, निशुल्क नोंदणीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील पंचायत समितीच्या जातेगाव गणामध्ये भाजपतर्फे ठेवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी मोफत नोंदणी शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 28 जुलै रोजी जातेगाव व पंचायत समिती गणातील अनेक गावातील महिलांना राज्य शासनाने नुकत्याच सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी पात्र महिलांचे मोफत ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता छत्रपती संभाजीनगर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तथा फुलंब्री माजी पंचायत समिती सदस्या ऐश्वर्या अभिषेक पाटील गाडेकर व राजमुद्रा फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर संस्थापक अध्यक्ष अभिषेक पाटील गाडेकर या दाम्पत्यांच्या वतीनं जातेगाव येथे निशुल्क नोंदणीचे शिबिर ठेवण्यात आलं होतं. याच ठिकाणी आज पुन्हा बांधकाम कामगार यांना मोफत मिळणाऱ्या भांडी संचकरिता कामगारांची KYC सुद्धा करण्यात आली. या दोन्ही राज्य शासनाच्या योजनांचे लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळावे यासाठी सदरील शिबिराचं आयोजन जातेगाव गणात मंजूर करण्यात यावे, याकरिता ऐश्वर्या पाटील गाडेकर व अभिषेक पाटील गाडेकर आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे यांची नुकतीच राजस्थान राज्याचे राज्यपालपदी निवड झालेले हरिभाऊ बागडे यांच्या प्रयत्नातून संपन्न झाली. यावेळी गाडेकर मित्रमंडळातर्फे येथे आलेल्या सर्वांना केळीचं वाटप करण्यात आलं. तसेच विद्युत पुरवठा खंडित होऊ नये म्हणून जनरेटरची व्यवस्था करण्यात आली होती. या दोन्ही शिबिर यशस्वी करण्यासाठी अभिषेक पाटील गाडेकर, ऐश्वर्याताई पाटील गाडेकर, जातेगावचे सरपंच तुळशीराम दानवे, विनोद बंडू दानवे, कौतिक दानवे, सुखदेव मोहन मानकापे, अक्षय जाधव, ऋषी मोरे, ग्रामपंचायत शिपाई विकास दानवे, अंगणवाडी सेविका अनिता आसाराम तळेकर, विमल कोलते, रुक्मणबाई ठोंबरे, रुक्मणबाई मानकापे यांच्यासह अभिषेक पाटील गाडेकर मित्रमंडळासह गावकऱ्यांचे सहकार्य लाभले.
माननीय नाना आणि माननीय दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ऐश्वर्याताई गाडेकर, माजी पंचायत समिती सदस्य, तसेच अभिषेकजी गाडेकर यांनी मित्रांनो खूप परिश्रम घेऊन लोकांची तळमळ बघून लोकांना लांब लांब जावं लागत होतं, दूर जावं लागत होतं, तिथं किट भेटत नव्हती, तिथं KYC होत नव्हती. या सगळ्या गोष्टीची जाणीव करून आदरणीय नानाकडे पत्र देऊन आणि आपल्या आपल्या भागातील पूर्ण जेवढ्या तालुक्यातील जे लोक होते, ज्यांची तळमळ होती, त्यांना कसा न्याय भेटल या पद्धतीने त्यांनी खरंच या ठिकाणी सहकार्य केलं. त्याबद्दल आपण सर्वजण त्यांचे टाळ्या वाजवून या ठिकाणी आभार व्यक्त करू.
आणि सर्वांचे या ठिकाणी आले त्याबद्दल आभार. ग्रामपंचायत सर्व जातेगावची ग्रामपंचायत तसेच सर्व या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.
आपण बघतोय की केंद्राचं असेल किंवा राज्याचं असेल, हे सरकार सतत नेहमी महिला असतील, कामगार असतील किंवा विद्यार्थी असतील, वृद्ध महिला असतील, तरुण मुलं असतील, कुठल्याही प्रकारच्या योजना आपल्यासाठी सरकार प्रत्येक वेळी आपल्यासारखे आणतंय, परंतु आपण त्याचा कसा फायदा घ्यायचा हे आपल्या सर्वांना कळालं पाहिजे. निश्चितचपणे सगळे फॉर्म व्यवस्थित भरायचे आणि आज आपण ह्या योजनेमार्फत कामगारांना मोफत जी भांड्याचा संच आज मिळतोय त्याचं जातेगाव येथे आपण KYCचं कॅम्प लावलेला आहे. आपण निश्चितच त्याचा चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा, कुठल्याही प्रकारची गर्दी न करता आणि आपला फॉर्म व्यवस्थित भरला जाईल याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण बघत आहात की आपल्या महिलांसाठीच्या अनेक अशा योजना आहेत, त्यामध्ये आत्ताच नव्याने सुरू झालेली लाडकी बहीण योजना आहे की प्रत्येक गावामध्ये आपल्याला ज्या ज्या महिलांना इतर गोष्टींचा लाभ मिळालेला नाही अशा महिलांना ही लाडक्या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे आणि प्रत्येक महिलांना 1,500 रुपये सुद्धा आपल्या खात्यामध्ये येणार आहे. आपण बघता की आपल्याला घरकुल नव्हते तर आपल्याला मोदी सरकारमुळे घरकुल सुद्धा मिळालेले आहे. आपल्याला शौचालयाला बाहेर जावं लागायचं, आपल्या महिलांसाठीचा खूप लाजीरवाणा असा प्रश्न होता, तर महिलांसाठी शौचालय सुद्धा आपल्याला या शिंदे फडणवीस सरकार असेल किंवा मोदीजींचं सरकार असेल यांनीच दिलेलं आहे. अनेक अशा योजना आहेत, फक्त त्याचा आपण निश्चितपणे सगळ्या महिलांनी जर लाभ घेतला तर आपल्याला कुठल्याही प्रकारची कामाची गरज पडणार नाही आणि महिला आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होईल याचाच हे सरकार नेहमी प्रयत्न करत असतात. आणि नानांच्या माध्यमातून आपल्या या सगळ्या भागाचा एवढा छान आपण बघत आहात. आपण कुठल्याही गावातून आलेले असाल की त्या रस्ता जर आपण पाहिला असेल तर तेही नानांच्याच माध्यमातून झालेला आहे. नानांचा अभ्यास पूर्ण आहे आपला, आपण काही जरी नाही सांगितलं तरी नाना जिथे जातील तिथं आपल्या सगळ्या मतदारांची नाना काळजी घेत असतात आणि नानांचा खरंच या नानांना आज आपल्या राज्यपाल म्हणून जी पद मिळालेलं आहे त्याबद्दल नानांच्या तुमच्या सर्वांच्या वतीनं मी अभिनंदनही करते आणि नानांचे आभारही मानते की नानांमुळे हा कॅम्प आपल्या इथे आलेला आहे आणि लवकरच आपल्याला भांड्यांचा संच इथेच उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये आपल्याला पीप आहे किंवा घरगुती ताटं आहेत, वाट्या आहेत, ग्लास आहे, अशा अनेक प्रकारचे भांडे त्यामध्ये आणि क्वालिटीचे आहेत, असं काही नाही हलके पत्रापुत्राचे असे नाही, चांगल्या प्रकारचा तो भांड्याचा संच आपल्याला मिळणार आहे. आपण त्याचा निश्चितच चांगला लाभ घ्याल ही विनंती करते.
मारुती महाराज की जय. घ्या ना, घ्या ना. अरे जाऊ दे ना, वाटा ना तिकडे.
आज माननीय माजी विधानसभा अध्यक्ष तथा या भागाचे आमदार हरिभाऊ बागडे नाना यांच्या विशेष प्रयत्नांनी बांधकाम कामगारांना त्यांची सेफ्टी किट आणि त्याचप्रमाणे त्यांना संसार उपयोगी भांडे यांचा कॅम्प आपल्या जातेगाव या गावामध्ये आपण ठेवलेला आहे. नक्कीच आनंद वाटतो. आज खरंच दुर्धर सरकारी योग आपल्याला म्हणता येईल की ज्यांचं मी आत्ता आमदार म्हणून नाव घेतलं की त्यांची रात्री 1 वाजता राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली आणि ते राजस्थानचे राज्यपाल म्हणून, महामहिम राज्यपाल म्हणून ते आता तिथे गेलेले. तर खरंच आपण आदरणीय नानांचं कौतुक करूया की त्यांच्या कार्याची प्रामाणिकपणेची पावती त्यांना मिळाली. आज आपण बांधकाम कामगारांना संसार बांटली याच्यासाठी KYC camp आपला हा आहे. तर परवाच्या दिवशी या ठिकाणी कॅम्प झाला होता आणि त्याच धर्तीवर त्या दिवशी पूर्ण लोक झाले नाही म्हणून हा कॅम्प आपण राबवतोय आणि सर्वांनी रांगेमध्ये शिस्तीमध्ये हा कॅम्प पार पाडायचा आहे. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याच्या सरचिटणीस, भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या ऐश्वर्या गाडेकर या ठिकाणी आपल्याला त्यांच्या हाताने नारळ फोडून आपण सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक या गावचे आमचे भाजपचे तालुक्याचे पदाधिकारी, शालेय समितीचे अध्यक्ष विलासराव दानवे, आमचे सहकारी या गावचे सरपंच रावसाहेब दानवे, त्याचप्रमाणे उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आमचे युवा मोर्चा तालुक्याचे पदाधिकारी निवृत्ती तरटे, कौतिकराव दानवे, अक्षय जाधव तंटामुक्ती अध्यक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्वच अंगणवाडी ताई, आपल्या अंगणवाडी सेविका, त्यांची पूर्ण टीम आणि अशा प्रकारे सगळ्यांनी सहकार्य करून या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहे. तर फक्त थोडक्यामध्ये एकच सांगायचंय की या कामगारांसाठी, बांधकाम कामगारासाठी की माननीय नरेंद्रभाई मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी या बांधकाम कामगारासाठी कुठेही निधी कमी पडू दिला नाही. त्यामुळं या कार्यालयाला जास्तीत जास्त निधी देऊन ह्या शेवटच्या कामगारापर्यंत कसा लाभ मिळेल, मग सेफ्टी किट असन, संसार उपयोगी भांडे असतील, त्यांचा क्लेम असतील, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती, अपघात झाल्यावर त्यानंतर त्यांचे पैसे, अशा सगळ्या 29 प्रकारच्या योजना आहे. आणि आमचे जे इथं समोर उपस्थित कार्यकर्ते हे तुम्हाला 29च्या 29 योजनेचा लाभ तुम्हाला मिळवून देणार आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कसर ठेवल्या जाणार नाही. या ठिकाणी सांगताना आनंद होतो की ह्या सगळ्यांना आता एक 4-8 दिवसानंतर आपण कॅम्प ठेवून आपण ह्या सगळ्या किट माननीय या ठिकाणी नवनिर्वाचित राज्यपाल आदरणीय नानांच्या हस्ते आपण हे सगळे किट तुम्हाला वाटणार आहे. आणि यांचा सुद्धा जे आता बसलेले यांचे सुद्धा KYC करून आपण त्यांना पाठवून देणार आहे. त्यामुळं सर्वांनी शिस्तीचं दर्शन घडवावं, कुठल्याही प्रकारचं या कॅम्पला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. सगळ्यांनी रांगेत येऊन फास्ट कुठल्याही प्रकारची कुरबुर न करता या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी तुम्हाला विनंती करतो. असलेले कॅम्पवाले आणि इतरचे तालुक्यातील कामगार यांना एक आव्हान करतो की त्यांनी या 29 योजना तुम्ही समजून घ्याव्या, याची नोंद करावी. या ठिकाणी जिल्ह्याचे तालुका उपायुक्ताचे कर्मचारी या ठिकाणी येणार आहे आणि ते कॅम्प घेणार आहे आणि तुमच्या सर्वांची नोंदणी करून तुम्हाला एक प्रशिक्षण देऊन तुम्हाला या योजना समजून सांगणार आहे. तुम्ही ते योजना घ्याव्या. तो कॅम्प आम्ही लवकरात लवकर चालू करू. तो कॅम्प घेतल्यानंतर 31 दिवसानंतर तुम्हाला 4,500 रुपये तुमच्या अकाउंटवर येऊन तुम्हाला तो या ठिकाणी निःशुल्क लाभ मिळणार आहे. त्यामुळे 4,500 रुपये पण तुम्हाला मिळणार आहे आणि प्लस हे भांडे पण तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की त्याही योजनेचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा.
यानंतर
नमस्कार, मी सौ ऐश्वर्या अभिषेक गाडेकर, जिल्हा सरचिटणीस तथा जातेगाव गणाची माजी पंचायत समिती सदस्य असून मी प्रत्येक सर्कलमधल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन हा लाडकी बहीण योजनेचा कॅम्प लावत आहे आणि आज जातेगाव येथे हा कॅम्प लावलेला आहे. तर महिलांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मला मिळत आहे. जातेगावमध्ये ज्या आपल्या मदतनीस आहेत तर त्यांच्यामार्फत ज्या सेविका आहेत त्यांच्यामार्फत 250 फॉर्म ह्या जातेगावमधून भरल्या गेलेले आहेत आणि ज्या ज्या महिलांचे फॉर्म राहिलेले आहेत त्यांनी त्यांनी ह्या कॅम्पमध्ये येऊन निश्चितच या लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा. केंद्र राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल की महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्या हाच त्यांचा आपल्या सरकारचा ध्येय आहे. तर त्यामार्फत ही योजना आणलेली आहे. तर ह्या योजनेत जे जे लाभार्थी बसतील, उदाहरणार्थ ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल व त्या 21 वर्ष ते 65 वर्ष वयापर्यंतच्या सर्व महिला यामध्ये फॉर्म भरू शकतात. ज्यांनी यापर्यंत कुठल्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा कोणतीच महिला आपल्या देशामध्ये किंवा आपल्या गावामध्ये किंवा आपल्या घरामध्ये वंचित राहू नये असा शिंदे फडणवीस सरकारचा एक ध्येय आहे आणि त्याला कुठेतरी आमचासुद्धा खारीचा वाटा लाभावा म्हणून आम्ही हा कॅम्प प्रत्येक जातेगाव सर्कलमध्ये प्रत्येक गावात घेणार आहोत. आज जातेगाव इथून सुरुवात केलेली आहे. अजून धन्यवाद.
बरं, तुमचं नाव आणि पद सांगा.
नमस्कार, मी सौ ऐश्वर्या अभिषेक गाडेकर, भारतीय जनता पक्षाची जिल्हा सरचिटणीस असून जातेगाव गणाची माजी पंचायत समिती सदस्य आहे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.